कृष्णा नदीच्या पुरात पोहणं तरुणाच्या अंगलटी, नदीत तरुणाचा बचावाचा थरार कैद. सांगलीत कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे. अशातच पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताच अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असताना काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली. सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलट आली. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यानं सदरचे तरुण हे वाहत निघाले होते. सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या दर्शनास आला. आरडाओरडा सुरू केला. त्यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचा विलंब न करता कृष्णा नदीत थेट झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. काळजी घ्या, पुराच्या पाण्यात उड्या मारू नका. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
दोन पोरं पुलावरून उड्या मारले होते. ते डांबाल धरून अडकून बसले होते. त्यांना वाचवायची माणुसकीच्या नात्याने मदत करायला मदत केली आणि त्यांना बाहेर काढलं.
पाण्याचा ओढ आहे असल्यामुळे.
पाण्याला भरपूर ओढ होती, दम लागलेला त्याला.
तो कुठनं उडी मारले?
त्यांनी पुलावरून मारले आणि मी इथून साईडनं जातो.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.